नमस्कार, Manavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नुकताच उन्हाळा संपून पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे. मस्त थंडगार हवा सुटलेली आहे, लोकं पावसाचा आनंद घेत आहेत. पण पावसाळा म्हटलं की आपल्याकडे आल्याचा मस्त चहा आणि कांद्याचे भजे किंवा बटाट्याचे भजे आपण करून खातो. तर तसेच मी आज तुम्हाला इथे कॉर्न भजे बनवून दाखवणार आहे. मस्त रेसिपी होते, अगदी झटपट कमी वेळामध्ये आणि खायला इतके खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग लागतात ना, इतकी मस्त चव लागते. तुम्ही एकदा व्हिडिओ बघूनच घ्या. आता सुरुवातीला मी इथे एक मकेचं कणीस घेतले. कणसाला व्यवस्थित सोलून घेऊया. जे सालं असतात त्याचे ते सगळे काढून आतमध्ये केसर असतात सगळे, ते केस वगैरे लागलेले ते सगळे व्यवस्थित साफ करून घ्यायचे. आता सुरुवातीला आपण इथे कणीस सोलून घेऊया. मोठे मोठे दाणे असतात त्याचे ते बाजूला करायचे आहेत. पूर्वी कसं हातानेच कणीस सोलले जायचे अशा प्रकारे, पण आता हल्ली कसं आहे वेगवेगळ्या मशनी आलेल्या आहेत आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या छोट्या छोट्या मशनी आहेत किंवा कोणी कोणी चाकूनी डायरेक्ट त्याला कापून घेतं, त्यामुळे ते सहज कमी वेळामध्ये कापलं पण जातं आणि साईडला पण होतात कणसाचे दाणे लगेच. पण असासुद्धा जास्त वेळ लागत नाही आहे. तर अशा प्रकारे इथे कणीस सोलून झालेलं आहे. एका कणसामध्ये तुम्ही तीन ते चार माणसाला पुरतील इतके भजे करू शकता. आता कणसाचे दाणे सगळे बाजूला झालेले आहेत, आपण ही साईडला करून घेऊया. आणि सुरुवातीला आपण इथं मिक्सरचं जार घ्यायचं आणि त्यामध्ये हे दाणे बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे अगदी जाडसर वाटायचे आहे, जास्त बारीक पण नाही करायचं, पेस्ट बिलकुल झाली नाही पाहिजे. तर आता इथं आपण एक बाउल घेऊया, त्यामध्ये आपण हे सगळं सारण टाकायचं आहे. हे बघा तुम्ही अगदी जाडसर वाटलेलं आहे. मी पेस्ट बिलकुल नाही बनवली. पेस्ट तर जर बनवली तर भजे व्यवस्थित होत नाहीत आणि ते तेलामध्ये सुटलेसुद्धा जातील, व्यवस्थित तो गोल आकार बनणार नाही, सगळ्या तेलामध्ये पसरतील, कारण यामध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणामध्ये असतं. तर अशा प्रकारे सगळे दुसरे पण मी दाणे इथे दळून घेतलेत, बारीक करून घेतलेत. हे आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. आता बाकीचं साहित्यसुद्धा आपण लगेच इथं टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी आता मी सुरुवातीला इथं बेसन पीठ घालते. मोठे दोन ते अडीच चमचे मी इथं बेसन पीठ टाकणार आहे. हे बघा, तुम्हाला हवं तर इथं तुम्ही बेसन पीठ कमी जास्तसुद्धा करू शकता. आता दोन कांदे बारीक चिरलेले होते ते कांदे पण इथं टाकून घेऊया. पण कांदासुद्धा तुम्ही उभा चिरला तरी चालेल, उभ्या कांद्याने सुद्धा छान होतात हे भजे. दोन मिरच्या बारीक चिरलेल्या होत्या ते टाकूया. अर्धा चमचा धना पावडर आहे, अर्धा चमच्यापेक्षा थोडीशी जिरा पावडर घालते. हा ओवा आहे, ओवा मी अर्धा ते पाऊण चमचा घेतला आहे, थोडासा जास्त घेतला कारण जास्त घेतलं ना मस्त चव येते त्याची पण. अर्धा चमचा हळद घातली. सोडा अगदी थोडासा घालायचा चिमूटभर. त्या लग त्याबरोबर लगेचच भरपूर कोथिंबीर टाकूया.
आता हे तांदळाचं पीठ आहे ते आपण दोन चमचे टाकूया. तांदळाच्या पिठाने काय होईल, चांगला खुसखुशीपणा येईल, कडकपणा येईल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सारण सगळं मिक्स करून घेऊया. कणसाचे दाणे आपण बारीक केले ना त्यालाच भरपूर मॉइश्चर असते, पण मी इथे बेसन पीठ थोडंसं जास्त टाक टाकले आणि वरून तांदळाचं पीठसुद्धा आहे म्हणून मी पाणी वापरले इथं. तुम्ही नाही पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. बॅटर इथं छान मिक्स झाले. मी साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे अगोदरच. तेल पण आपलं छान असं गरम झाले, लगेच आपण यामध्ये भजे सोडून घेऊया. मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची, फुल गॅसवरती बिलकुल भजे करायचे नाही आहेत, नाहीतर ते आतून कच्चे आणि वरून फक्त कडकपणा होईल आणि चव लागणार नाही आहे. मग एक साईड छान अशी भाजून झालेली आहे. आता याला आपण पलटून पण घेऊया लगेचच. मस्त किती छान कलरफुल दिसत आहेत बघा, हिरवा, पिवळा, लाल सगळे कलर यामध्ये मिक्स झालेत आणि बॅटरचीच एवढी सुंदर वास सुटलेली होती की असं वाटत होतं कच्चंच खावं, इतकं सुंदर झालेलं आहे ते. आता याला छान असं पलटून घेऊया, कारण एक बाजू मस्त गोल्डन ब्राऊन झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याचं खुसखुशीतपणा आहे ना तो आत्ता वरूनच दिसतोय. दुसरी बाजू पण बाजू पण आपण एक ते दोन मिनटं छान अशी खरपूस भाजून घेऊया. मंद आचेवरच हे सगळं करायचं आहे. तर दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. आपण हे आता व्यवस्थित दोन मिनटं आलटून पालटून आपण थोडंसं याला भाजू आणि साईडला मग काढून घेऊया. छान कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहेत. गरम गरम खायला तर एकदम मस्त लागतात. जसे झाले तसे लगेचच ताटात वाढून घ्यायचे तरच याला चव लागते. थंड झाले की मऊ पडतात हे, कारण कणीस मऊ गार झाल्यानंतर कणीस मऊ पडतं ना. तर हे साईडला आपण काढून घेऊया. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगायचं आहे. आणि पाऊस सध्या सुरू आहे तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे भजे करून मस्त एन्जॉय करू शकता किंवा मकेचे वेगवेगळे प्रकार बनवून तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता फॅमिलीबरोबर. तर मस्त झालेली आहे रेसिपी. आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत आपण एका छान अशा व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.